जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध नोंदवत पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. केंद्र सरकारच्या इशाऱ्याने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल व विरोधकांवरती ईडी, सीबीआय यासारख्या स्वायत्त संस्थांचा वापर करून देशामध्ये अघोषित आणीबाणी लावल्यासारखे विरोधकांवर अटक कारवाया करत असल्यामुळे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्या नेतृत्वात निषेध नोंदवून निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियामध्ये सांगितले की अनेक राष्ट्र भाजपच्या मंत्र्यांनी मोठे मोठे घोटाळे केलेले आहेत, तरीही त्यांच्यावर कारवाई नाही. त्यांनी यावर खरमरीत अशी प्रतिक्रिया नोंदवली आहे. ही प्रतिक्रिया त्यांनी दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, काल रात्री दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे आणि आज आपण निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आला आहात.
जय हिंद. आम आदमी पार्टी, माननीय आम आदमी पार्टीचे सर्वासर्वी माननीय अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री यांना काल ईडीने अटक केलेली आहे. याचा या गोष्टीचा आम आदमी पार्टी कडाडून संपूर्ण भारतामध्ये निषेध करत आहे. खरं तर या भारतामध्ये हा भारत देश संविधानावरती चालणारा देश आहे. हा भारत देश सर्व नियमांचे पालन करणारा देश आहे. परंतु जेव्हापासून ही भारतीय जनता पार्टी या देशामध्ये सरकार बनवलेले आहे तेव्हापासून हुकुमशाहीच्या दिशेनं यांना काम चालवलेलं आहे. ईडी असेल, सीबीआय असेल, या स्वायत्त संस्थांचा दुरुपयोग करून विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम या भारतीय सर पार्टीच्या सरकारमध्ये होत आहे. खरं तर काल जो प्रकार झालेला आहे अरविंद केजरीवाल यांना अटक करण्याचा, जर कोणी या देशामध्ये बघितलं असेल, आदर्श घोटाळा झाला महाराष्ट्रामध्ये, त्याचे अशोकराव चव्हाण असतील, ते बीजेपी मध्ये गेले, एकदम ते क्लीन वॉशिंग पावडर झाले. या देशातला सिंचन घोटाळा असेल, माननीय अजित पवार हे भारतीय जनता पार्टी सोबत गेले, त्यांना क्लीन चिट देण्यात आली. छगन भुजबळ असतील, यांना महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये अटक होते, जेल झाली आणि यांना देखील क्लीन चिट झाली. परंतु अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टीचा एकही नेता यांच्या वॉशिंग पावडरमध्ये गेलेला नाही. म्हणून काल सीबीआय आणि ईडीच्या माध्यमानं यांना अटक करण्याचा आणि त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक जर केजरीवाल आज त्यांनी बंद केला असेल, देशामध्ये हजारो केजरीवाल होतील, ही आम आदमी पार्टीची आव्हान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यांना त्याचं सामर्थ्य करावे लागेल.